Panchavati Nashik शहरात असलेलं ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं एक धार्मिक स्थान. वनवासाच्या काळात प्रभू रामांनी इथे वास्तव्य केलं होतं. इथे असणाऱ्या सगळ्या मंदिरांमुळे नाशिकला पश्चिम भारताची काशी म्हटलं जातं. पंचवटी हे ठिकाण नाशिक शहरातल्या पवित्र गोदावरी नदीच्या डाव्या तीरावर वसलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पंचवटीला ऐतिहासिक महत्त्व का प्राप्त झालं आणि इथली कोणती मंदिरं पाहण्यासारखी आहेत. त्यातलं पहिलं मंदिर म्हणजे कपालेश्वर मंदिर. शंकराच्या पिंडीपुढे नंदी नसलेल्या ठराविक मंदिरांपैकी हे एक. या मंदिराबद्दलची पौराणिक कथा अशी की ब्रह्मदेवास 5 तोंडे होती. त्यापैकी 4 मुखांनी वेद पठण व 5व्या मुखाने श्री विष्णूची ते निंदा करत असत. एकदा देवसभेत त्यांनी विष्णूसोबत शिवाचीही निंदा सुरू केली. शिवाने क्रोधित होऊन ब्रह्मदेवाचे ब्रह्मास्त्र हिसकावून घेतले आणि त्यानेच ब्रह्मदेवाच्या 5व्या मुखाचा शिरच्छेद केला. त्यानंतर ब्रह्महत्येचे पातक करण्यासाठी शिवजींनी अनेक तीर्थयात्रा केल्या. पंचवटीत देव शर्मा नावाच्या ब्राह्मणाच्या घरी विश्रांती करत असताना त्यांनी गोठ्यातील गायी आणि नंदीचा संवाद ऐकला आणि महादेवांना पापमुक्तीचा मार्ग कळाला. भगवान शंकराने त्याच मार्गाचे आचरण केले आणि श्रीराम दर्शन करून एका टेकडीवर येऊन बसले. तेव्हा आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी केली आणि विष्णूने स्वहस्ते या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली. महानंदीच्या मुखातून शिवास महामुक्तीचा मार्ग प्राप्त झाला आणि म्हणून शिवाने नंदीला गुरुचे स्थान दिले आणि म्हणूनच या ठिकाणी लिंगासमोर नंदीची स्थापना नाही. मंदिराच्या बाहेरही एक शिवलिंग उपस्थित आहे, ज्याला स्पर्श करून तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि यावर जलाभिषेकही करू शकता. असं म्हटलं जातं की 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने मिळणारे पुण्य एकट्या कपालेश्वर लिंगाच्या दर्शनाने होते. कपालेश्वर मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला गोरेराम मंदिर पाहायला मिळते. हे मंदिर श्रीमंत मुठे यांनी 200 वर्षापूर्वी बांधलेले आहे. संपूर्ण सागवानी लाकडात बांधलेले हे मंदिर पेशवेकालीन आहे. श्रीराम मूर्ती पांढऱ्या पाषाणात बनवली असल्याने यांना गोरेराम म्हणून ओळखलं जातं. प्रभू श्रीरामांसोबतच इथे लक्ष्मण आणि सीता यांच्याही मूर्ती आहेत. इथे विष्णू मंदिर तथा श्री सत्यनारायण भगवानाची अतिशय सुंदर व तेजस्वी मूर्तीची स्थापना केली आहे. कपालेश्वर मंदिरापासून पायी चालत गेल्यानंतर फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे काळाराम मंदिर. येथे प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता मातेच्या स्वयंभू प्रकट झालेल्या मूर्ती आहेत. मंदिराच्या समोरच गाभाऱ्याकडे तोंड करून उभी असलेली मारुतीची मूर्ती आहे. हे मंदिर गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओडकर यांनी 1778 ते 1780 मध्ये बांधले. मंदिर अतिशय सुंदर असून यातील कोरीव काम बघण्यासारखे आहे.
भारत दलित चळवळीच्या इतिहासातही या मंदिराने महत्त्वाची भूमिका बजावली. 2 मार्च 1930 रोजी या मंदिरात दलितांना प्रवेश मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मंदिराबाहेर मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. त्याचा परिणाम म्हणून आज दलितांना या मंदिरात प्रवेश दिला जातो. काळाराम मंदिरापासून 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे सीता गुंफा. सीता गुंफा हे हिंदू महाकाव्य रामायणातील एक महत्त्वाचे स्थळ आहे. या ठिकाणी 5 भल्या मोठ्या वटवृक्षांचा समूह आहे, म्हणूनच याला पंचवटी म्हटलं जातं. प्रभू श्रीरामांच्या 14 वर्षाच्या वनवासात सीतामाता ज्या गुहांमध्ये राहत होत्या त्या गुहांना सीता गुंफा म्हणून ओळखलं जातं. असं म्हटलं जातं की रावणाने इथूनच सीतेचे अपहरण केले होते. इथे प्रवेश करण्यासाठी अरुंद पायऱ्यांमधून जावे लागते. आतमध्ये प्रवेश करताच प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या मूर्ती आहेत. इथे दर्शन करून झाल्यानंतर डावीकडे एका गुहेत प्रवेश करावा लागतो. या ठिकाणी एक छोटीशी खोली आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर आहे शिवलिंग. प्रभू श्रीराम पंचवटीमध्ये 2.5 वर्ष राहिले. संपूर्ण पंचवटी सुमारे 5 किलोमीटर आहे. सीता गुंफेच्या समोरच आपल्याला अतिशय सुंदर प्रकारे साकारण्यात आलेले सीताहरण आणि सीता संसार यांचे प्रदर्शन पाहायला मिळते. याची प्रवेश फी फक्त 1 रुपया आहे. या ठिकाणी आपल्याला सीता मातेचा संसार, सुवर्णमृग मारीच वध आणि सीतेचे अपहरण असे प्रसंग पाहायला मिळतात. इथून बाहेर पडताना पंचवटी गोशालाही पाहायला मिळते. सीता गुंफेच्या बाजूलाच आहे गोरेराम मंदिर पर्णकुटी, जिथे प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवासाच्या काळात राहिले होते. याच ठिकाणावर सीता मातेने रावणाला भिक्षा दिली आणि याच ठिकाणावरून सीतामातेचे अपहरण झाले. सध्या इथे सुंदर अशी गणेश मूर्ती, प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेच्या मूर्ती पाहायला मिळतात. आमचं नशीब म्हणूनच की काय, त्याच दिवशी आम्हाला इथे श्री जगन्नाथ रथ महोत्सवही पाहायला मिळाला.
जाऊ दे हळूहळू.
पंचवटीमध्ये कपालेश्वर मंदिर, गंगा गोदावरी मंदिर, सुंदर नारायण मंदिर, नीलकंठेश्वर मंदिर, गोराराम मंदिर, विठ्ठल मंदिर, पाताळेश्वर मंदिर, कार्तिक स्वामी, पंचमुखी हनुमान अशी अनेक मंदिरं आहेत. गोदावरीच्या तीरेकाठीच एक साई मंदिरही आहे.
Godavari नदीच्या घाटावर म्हणजेच रामकुंडाजवळ दररोज संध्याकाळी 7 वाजता गोदावरीची आरती होते. या आरतीमध्ये 6 श्लोक आहेत. ही आरती अर्धा तास चालते आणि पाहायला खूप सुंदर आणि मनमोहक असते. आरतीच्या वेळी येथील वातावरण अतिशय उत्साही आणि भक्तिमय असतं. तर ही होती नाशिकच्या पंचवटीबद्दलची माहिती. नाशिकमध्ये मंदिरांशिवाय पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत, जसं की इथून जवळच असणारं सोमेश्वर मंदिर, त्यानंतर MTDC boat club, Sula vineyards, ज्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग पुन्हा भेटूया नवीन ठिकाणांसोबत. तोपर्यंत thank you so much.